मोटरसायकल चोरी करणाऱ्या दोन सराईत आरोपी व दोन अल्पवयीन आरोपी यांच्याकडून एकूण 4 गुन्हे उघड करून 100% मुद्देमाल हस्तगत करण्यात बोळींज पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकास यश. बोळींज पोलीस ठाणे हद्दीत दिनांक 9/6/2025 रोजी 6 वाजता ते दिनांक 10/6/2025 रोजी सकाळी 8 वाजताच्या दरम्यान विष्णू पार्क, भाऊनगर, विरार पश्चिम, तालुका वसई, जिल्हा पालघर येथे फिर्यादी यांनी त्यांची चॉकलेटी रंगाची TVS कंपनीची ज्युपिटर स्कूटी क्रमांक MH 48 BG 1539 ही उभी करून ठेवलेली असताना कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरी करून चोरून नेल्याबाबत फिर्यादी श्री हसमुख लिंबाचिया, राहणार विष्णू पार्क, भाऊनगर, विरार पश्चिम यांनी दिलेल्या तक्रारीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध बोळींज पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक 213/2025, भारतीय दंडसंहिता 2023चे कलम 303 प्रमाणे दिनांक 14/6/2025 रोजी गुन्हा नोंद करण्यात आला. बोळींज पोलीस ठाणे हद्दीत दिनांक 12/6/2025 रोजी 12 वाजता ते दिनांक 13/6/2025 रोजी सकाळी 7:30 वाजताच्या दरम्यान अग्रवाल पॅरामाऊंट, चिखलडोंगरी रोड, विरार पश्चिम, तालुका वसई, जिल्हा पालघर येथे फिर्यादी यांनी त्यांची काळ्या रंगाची TVS कंपनीची स्कूटी क्रमांक MH 48 DF 2427 ही उभी करून ठेवली असताना कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरी करून नेल्याबाबत फिर्यादी श्री मंगेश पाटील, राहणार अग्रवाल पॅरामाऊंट, चिखलडोंगरी रोड, विरार पश्चिम यांनी दिलेल्या तक्रारीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध बोळींज पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक 215/2025, भारतीय दंडसंहिता 2023चे कलम 303 प्रमाणे दिनांक 16/6/2025 रोजी गुन्हा नोंद करण्यात आला होता. बोळींज पोलीस ठाणे हद्दीत मोटारसायकल चोरीचे प्रमाण वाढल्याने माननीय वरिष्ठांनी मोटारसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने बोळींज पोलीस ठाणे येथील गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी तात्काळ गुन्ह्याच्या घटनास्थळांना भेट देऊन घटनास्थळांवरील CCTV फुटेजचे सूक्ष्म परीक्षण करून त्यामध्ये दिसत असलेल्या संशयित इसमाचा मागोवा घेत मिळालेली माहिती व गुप्त बातमीदार याद्वारे मिळालेल्या माहितीच्या आधारे आरोपित नामे 1 अनुराग सुंदरम, 2 मानतेश कोळी, दोन्ही राहणार विरार पश्चिम तालुका वसई, जिल्हा पालघर यांस विरार पश्चिम परिसरातून शिताफीने ताब्यात घेऊन त्यांना बोळींज पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक 215/2025, भारतीय दंडसंहिता 2023चे कलम 303 प्रमाणे या गुन्ह्यात दिनांक 20/6/2025 रोजी अटक करून त्यांच्याकडे कौशल्यपूर्ण तपास केला असता नमूद आरोपितांनी चोरी केलेल्या तीन मोटारसायकली असा एकूण 1 लाख रुपये किमतीचा 100% मुद्देमाल हस्तगत करण्यात पोलिसांना यश आलेले आहे. तसेच बोळींज पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक 215/2025 या गुन्ह्याच्या तपासात दोन अल्पवयीन मुलांचा सहभाग निष्पन्न झाल्याने त्यांच्याकडून नमूद गुन्ह्यात चोरी केलेली मोटारसायकल हस्तगत करण्यात आली आहे. सदरची कामगिरी श्री मधुकर पांडे, पोलीस आयुक्त, मीरा भाईंदर vasaivirar, Shri Dattatray Shinde, upper police आयुक्त, श्री जयंत बजबळे, पोलीस उपआयुक्त, परिमंडळ 3 विरार, श्री विजय लगारे, सहाय्यक पोलीस आयुक्त, नालासोपारा यांच्या मार्गदर्शनाखाली श्री प्रकाश कावळे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, बोळींज पोलीस ठाणे, श्री प्रशांत सावंत, पोलीस निरीक्षक व गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस उपनिरीक्षक किरण वंजारी, पोलीस उपनिरीक्षक विष्णू वाघमोडे, जनार्दन मते, किशोर धनू, रोशन पुरकर, प्रफुल्ल सरगर, संदीप शेळके, सुखराम गडाख, महाराष्ट्र सुरक्षा बळ कर्मचारी सागर देशमुख यांनी केली आहे.